तर मित्रांनो, आता आपलं चालू झालेलं आहे शौर्य फटाके मार्ट. काका काका, आम्ही पूर्ण रिसर्च करून जेवढे आपले शौर्य फटाके स्टॉलला लागतात ते तेवढे सगळे फटाके लिहिले.
हे ऑलरेडी मला नानांचा कॉल आला होता आणि त्याच्यानंतर मी तयारी करून ठेवलेली आहे. चला, आता मी तुम्हाला तुमचं पूर्ण पुढचं काम सांगतो. स्टॉल लागलेला आहे, हे सगळं सामान इथं आहे. काही बाकी आहेत त्या रॅकमध्ये लावायचे, लहान मुलांचे फटाके राहिलेत, ते तुमचं काम आहे सॉर्ट आउट करायचं आणि तिथं एस्टॅब्लिश करायचं.
काकांनी तर सगळी तयारी करून ठेवली आहे.
नानांचं काम किती फास्ट आहे माहित नाही का तुम्हाला? बाळांनो, अं, सामान कुठे कुठे लावायचं ते लावून घ्या. ग्राहक आल्यानंतर आपल्याला समजेल की कुठं काय काय आहे सामान, कुठे काय नाही आहे.
तर मित्रांनो, आता आपलं चालू झालेलं आहे शौर्य फटाके मार्ट. इथं तुम्हाला होलसेल रेट पण भेटून जातील आणि छोट्या ते मोठ्यापर्यंत सगळे फटाके इथं भेटून जातील.
तर इकडे रेग्युलरच नाही तर वेगवेगळ्या प्रकाराचे पण तुम्हाला फटाके भेटून जातील, जसं की हे हेलिकॉप्टर आणि हे कॅस्केट काहीतरी आहे, हे तर मला पण नाही माहिती, मी हे ट्रायसाठी घेऊन चालली आहे.
तर आपण आपण सगळ्यांना इकडचा ॲड्रेस सांगितलाच नाही.
अरे हो, इकडचा ॲड्रेस आहे हंडे लॉन्सच्या मागं आणि ॲटेरिया ग्रँडच्या बाजूला.